संत्रा घ्या संत्रा, संत्रा घ्या संत्रा, कुणी केळी घ्या केळी. काय बाई, एवढा गाव फिरून आले पण एकही गिऱ्हाईक भेटलेलं नाही. माझा ना माझा जुना धंदा बरा होता. काय करू बाई, हे एवढी मोठी तुळशी कोकडी आहे पण अजून एकही गिऱ्हाईक आला नाही. किती लोक आहेत बाई. घ्या केळी घ्या, कुणी संत्रा घ्या. एक ते बाया दिसत नाही बाप्पा, रोवाला गेले का का गेले तर. घ्या केळी घ्या, कुणी संत्रा घ्या. केळ मस्त आहे पण वर्षाच्या बाजारातून आणलो बाई.
ए बाई, अशी रस्त्यावर बुजगाडण्यासारखी कशाला बसलीस? तुला काही आहे का नाही?
रस्त्यावर बसलीस म्हणजे काय ऐक नाही म्हणजे?
चल उठ म्हणतो रस्त्या.
कशाला उठू? नाही मला सांग, काय रस्ता तुझ्या बापाचा आहे का?
ए बाप दीप काले असा दंडानं झोडपीन.
ए हवालदार साहेब, हे बघा तोंड सांभाळून बोला, समजलं का? रस्ता काय तुमच्या बापाचा नाही.
ए
हे बघा मी कुठेही माल विकू शकते. हा
ए तुझा हा लपड लपड बोलना का नाही बंद कर. आता तू उठतेस का मी उठवू?
आ? नाही उठत, जा, मी अजिबात उठणार नाही. हा
भलती जबरदस्त बाई आहे.
मग मी काय अशी तशी बाई नाही. हा
तोंडालाही फाटली आहे ना बसावलाही फाटली आहे. आता नाही मी काय म्हणतो, उठतेस का मी उठवू?
मी अजिबात उठणार नाही. आणि मला सांगा मी का म्हणून उठावा? हा? मी माझा इथं सामान विकायला मानले.
अरे हा धंदा करण्याची हे जागा आहे का? हे माणूस चालण्याची जागा आहे.
मग
जर तुझ्या अंगावर कोणी बिना डोळ्याचा माणूस गेला तर पेचक पुचक नाही होशील का?
असा कसा जाईल? मी म्हणतो असा कसा जाईल तो? त्याला काय डोळे वगैरे आहेत की नाही की तुमच्यासारखा आहे भोकना?
ए बाय मध्ये तुझा असा मार मार मार.
हा?
तू आता उठतेस का पाय?
नाही उठणार, अजिबात नाही उठणार.
नाही उठत.
बघतेच मी तुम्ही काय करता ते.
आता हिला उठवूनच दाखव.
अजिबात नाही उठणार. सांगून ठेवते. मोठा आला उठ उठ म्हणत या बापाचा रस्ता हो का? म्हणते मोठा आला. हा. काय तुला राग सरम वगैरे आहे की नाही? हा
नाही आता दंड्याना उठवलं म्हणून उठलीस.
हा? काय माणूस आहे बाई?
कशाला तू धंद्यावर बसलीस? हा धंदा आहे मग मार्केटमध्ये जा आणि त्या ठिकाणी लिलाव कर तुझ्या धंद्याचा.
माझा धंदा आहे तो. काय
धंद्याचा म्हणजे ह्या हे काय ते तुझे संत्रा केळी ते
गेलो ना ओ, या गावात गेलो पण एकही जणाने घेतलं नाही, गिऱ्हाईकच आलं नाही.
कसे घेतील सपाट चिंबू चिंबू त्या केळीचा रंग तरी पाय ना. हे केळी हे हसवेल्यासारखी केळ दिसते. अरे कोणी खाऊ शकत नाही म्हणतो. हा, आणि हे संत्रा किती
हवालदार साहेब, मी सांगत होते हं, माझ्या मालाला काय म्हणायचं नाही, सांगून होतो तुम्हाला.
तू पाय साहेब म्हणू नको, माझा स्टॅमिना नाही का ढिला पडतो.
मग काय म्हणू तुम्हाला?
हो साहेब म्हणू नको.
बरं हवालदार, बघा, माझ्या सामानाला काय म्हणू नका.
हो
हा.
तू इकडं हो.
कशाला?
नाही इकडं हो.
मी कशाला इकडे? मी इथंच राहीन.
तुला उचलून अशी इकडं आपटीन का नाही?
हा? नाही नाही नाही, होते होते.
हवालदार म्हणजे का समजलीस? ताकद आहे म्हणतो, ताकद दंड बैठका मारीन ना.
ताकद कुठून? हा, सगळं वारला खोर दिसताय आणि ताकद आहे.
असं हो का?
मग हा?
बस बस तोंड हलवते निबवाड.
कशाला?
बस. का काय तुझ्या टोपलीमध्ये?
हवालदार साहेब, केळ देऊ का? मस्त लहानशी तर सगळी तोंडात घुसल.
फुकट देतेस का?
नाही, हे बघा, मी काही इथं फुकट द्यायला माल बसली नाही.
नाही म्हणजे माझा का झाला, 2 महिन्यापासून पगारच नाही झाला, पुरा खिसे पोलम पालम आहेत, म्हणून म्हणतो फुकट देतेस का म्हणतो.
हा, काय? पण हवालदार, ओ मी अख्खा गाव फिरली पण अजून माझी बोवणी झाली नाही आणि तुम्हाला कशी मी उधारी देणार?
बो नाही तुझी बोवणी मीच करीन म्हणा, पण मी का म्हणतो ह्या केळी होत नाही, ह्या केळीच होत का?
हा? काय? हा. हो, केळीच होत.
ह्या येऊल्या
हो, येऊल्याच वर्षाच्या बाजारात येऊल्याच भेटले.
कार्या ढुसबल्ल्या
हा? आ? अहो, काय करताय हवालदार साहेब? अहो, सगळं माझा माल खातंय. अहो, हवालदार साहेब. हे काय करताय हवालदार साहेब?
हे केळच हो का?
केळच हो तेव्हा.
नाही
अहो, केळच हो तेव्हा म्हणते ना.
हे म्हणजे ह्या मी का म्हणतो हे एवढीशी केळ आहे तर हिचा झाड केवढूसा हा, त्याला पोकवलेच का नाही?
झाड काय एवढूसाच आहे.
पोकावलं तर पाहिजे त्या केळीला. हकल हकल झाले, हकल हकल झाले.
माझा सगळा केळी. का हो? सगळं माल खाल्लात द्या.
त्या केळी गिळीचा काय सांगू नको.
हा, काय ते सांगू?
मी काल संध्याकाळ नाही का वर्षाच्या मार्केटमध्ये अर्धा डझन केळी घेतलो.
हा, काय? हा,
हा एक एक केळ
बापरे,
अर्धा डझन घेतलो.
ते केळ एवढी मोठी तर तिचं झाड केवढं असेल?
मग हा एवढा तुला सांगतो, काल अर्धा डझन केळी घेतल्या, त्याचा दही टाकून कालवण केला आणि जो जो रेमसलो जो जो रेमसलो तर अजूनही रातपासून माझा जीव कालविलो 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 लागत.
हा. तरी पण आता माझ्याकडे दोन केळी खाल्लात तुम्ही.
कोण जो खाईल त्याचा का नाही जाऊ दे. पण मी काय म्हणतो, केळी दोन तीन अबा हे संत्रा होत खरं नाही, हे दोनच.
काय? हो संत्रा बेत.
मी काय म्हणतो, हे तुझ्याच बगीच्यातले होत का?
काय? होय माझ्याच बगीच्यातले आहेत.
अरे बापा,
घेताय ना?
नाही मी काय म्हणतो, ह्या संत्र्याचा एवढा वास येते तर तुझ्या बगीच्याचा किती वास येत असेल?
काय? खूप सुंदर मस्त.
नाही नाही त्या बगीच्याला अत्तर गित्तर मारतेस का असा?
नाही ना?
तर बर, हे तुझ्या झाडाचे होत का?
हो माझ्याच झाडाचे आहेत.
तो किती झाड आहेत बगीच्यामध्ये?
पुष्कळ आहेत.
तर त्या पुष्कळ झाडाला हे दोनच संत्रा लागले का?
अहो विकले.
असं?
मग?
अबा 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 अबा,
अहो काय करताय हे, आ?
अरे हे तर सपा ढिले पडले ना. बाई, हे दोनच संत्रा राहिले आणि तेही ढिले पडले.
अहो कुणी येतो आणि त्या संत्र्यांना दाबून पाहतो, कुणी येतो त्या संत्र्यांना दाबून पाहतो. मग मला सांगा, ते ढिले पडणार नाही तर का रस राहणार?
म्हणजे नाही, तू इतकी साधी सुधी बाई काऊन झालीस, जो येते त्याला दाबू देतेस.
अहो तो गिऱ्हाईक येणार आणि बघणारच ना, जसं आता तुम्ही बघताय ना तसे ते पण बघतात.
नाही तू दाबू काऊन देतेस म्हणतो. आता पाय, मी दोन हातामध्ये दोन धरलो, दाबतच आव तरी तू कुक नाही काक नाही करत.
मी कशाला फुकणा काम करणार? हा?
वा रे वा, हे संत्रा होत का का होत म्हणतो.
संत्र्याचे आहेत. काय माझ्या सगळ्या मालाचा तुम्ही सत्यानाश केला, आता मी काय विकणार?
अरे तुझ्या झाडाचे संत्र माझ्या बोटामध्ये कसे गेले?
कसे केले म्हणजे?
हा एक माटेचा हो ना, हा एक बर्डेचा हो. अरे हो ना,
हो त्यांच्याच बगीच्यातून आणली.
असा अन दोनच आणलीस, ते आणलीस तर आणलीस, पुरे ढिले पडून गेले.
दोनच आणली, दोघांकडून एक एक आणली.
मी संत्रा पाहिलो बाय, पण इतके ढिले पडताना नाही पाहिलो. सही में
फाटला फाटला हा. किती दिवस झाले खाल्ला की नाही खाल्ला, उपाशीच होता की का? मरते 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 गेला गेला. कसा खाते कसा खाते, एखादा कुत्रा तरी चांगला खाते.
काय हवालदार, माझा सगळा माल खाऊन टाकला या हवालदारांनी.
सप्पा भरला, सप्पा भरला बाई.
काय भरला?
आता पुसू,
काय काय पुसू?
आता पुसतो हात.
काय? नाही नाही.
हात.
ए बघा हवालदार साहेब, नाही हं. ए बघा, माझ्याजवळ येऊ नका हं. मी सांगूच नाही. नाही. ए बघा, नाही, हं. तुम्ही करूच ना. ए बघा,
आता पुसतो. बाई सप्पा ढिले होते.
तुम्ही सगळे रस्ते ढिले.
ते जाऊ दे. मी का म्हणतो, तुझा मात्र स्टॅमिना मस्त जोरदार आहे.
काय?
तू यालाही सोडली नाहीस आणि यालाही धरलीस, म्हणजे घुंगरी सोडली नाहीस आणि संत्रा केळी विकण्याचाही धंदा धरलीस.
मग मग काय करणार?
मस्त बाई आहेस मात्र तू.
पोट भरण्यासाठी होते सगळं करावं लागते मला.
असा का?
मग
मग तुझा पोट आहे नाही का?
नाहीतर काय होतं, तुम्हाला पोट आहे?
मग नाही, तो पोट माझ्याकडे देऊन दे.
आ? तुम्हाला पोट दे ना मग मी का अशीच राहील का?
काय नाही बाई, तुला एक सांगतो, आता मी तुझ्यावर भयंकर फिदा झालो.
काय असं?
आता मी तुला नाही का, तुला माझी दरोगिंग करून टाकतो.
खरंच?
हा, तुला मी माझी दरोगिंग करतो. आता मी दरोग्याची परीक्षा दिली आहे आणि तिच्यामध्ये मी पास झालो.
हो, खरंच
मी आता होणार दरोगा आणि तू माझी होणार दरोगीन. आणि मग नाही का हा तुझा केळीना संत्रा विकण्याचा धंदा अजिबात बंद.
खरंच? या खरंच सांगता हवालदार?
मग त्याच्यासाठी तुला एक काम करावं लागेल.
काय?
आता तू दरोगीन झालीस का मग हा तुझा नाचना गाणा बंद.
हो झाले ना.
मग घरी एकच काम, आपली जिंदगानी.
कोणतं? खरंच?
म्हणून तू आता नाही का एक मला सुंदरसा गोड गाणं म्हणून दाखव आणि मग हा केळी धंदा विकण्याचा बंद.
असं?
चल चल.
बरं ठीक आहे. ए आता तरी दे ना रे. पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारूला पारूला, पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारूला पारूला, या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला, या वेडीला. निघालस रे कामाला, भलत्याच रे वेळेला. निघालस रे कामाला, भलत्याच रे वेळेला. माझा जीव लागलाय डगरीला, माझा जीव लागलाय डगरीला. निघालस रे कामाला, भलत्याच रे वेळेला. निघालस रे कामाला, भलत्याच रे वेळेला. माझा जीव लागलाय डगरीला, माझा जीव लागलाय डगरीला. पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारूला पारूला. पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारूला पारूला. या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला. निघालस रे कामाला, भलत्याच रे वेळेला. निघालस रे कामाला, भलत्याच रे वेळेला. माझा जीव लागलाय डगरीला, माझा जीव लागलाय डगरीला. निघालस रे कामाला, भलत्याच रे वेळेला. निघालस रे कामाला, भलत्याच रे वेळेला. माझा जीव लागलाय डगरीला, माझा जीव लागलाय डगरीला. पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी पारूला पारूला. पप्पी दे पप्पी पारूला पारूला. या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला, या प्रेम पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारूला पारूला, पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारूला पारूला, या प्रेम वेडीला, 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 या प्रेम वेडीला.
अरे ताजा ताजा चिवडाले.
मी चिवडा खाणार नाही,
नाही भाऊजी, तुम्हाला खावा लागेल चिवडा.
ते चिवडाई खातील आणि एवढाई खातील, चिवडाई खातील एवढाई खातील.
अजिबात चिवडा खाणार नाही. आजपासून चिवडा खाना बंद.
बापा चिवडा खाणार नाही म्हणजे एवढा फरक कसा भाऊजी?
मग फरक कसा म्हणजे आता मी दरोगा आणि हे माझी दरोगी, आम्ही दोघे राजा राणी आणि घरामध्ये 24 तास भरू पाणी.
अन मी त्याच्या तेच म्हणजे मला काही चान्सच नाही. नाही
चान्स आहे आहे.
तो कोणता?
एक काम कर, हा लाडी गोळी लावते, तू तो आपला टोपला उचल आणि घरी जा, मी तुझ्या मागे मागे येतो.
काय? हा बरं ठीक आहे, बरं या, येते.
हा, हे जास्त मटू नको.
हा येते.
बाई, मी एक काम देतो, हे काय माझ्याकडे
ह्या बाईला
काय का?
आता पाहूनच टाक ना.
नाही.
त्याले हो म्हणतेस भाऊजी रे, आणि मला नाही म्हणतेस.
हे दोरी, अरे बापा,
तुम्हाला
किती वेळचा मांग लागलो हो, पण माझ्याकडे पाय सुद्धा नाही. पाय माझा जर पारा वाढला तर मी असा फूक मारतो, असा फूक मारतो, गिल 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 छू निरंजन तोंडोचा मंजन तो डाबर लाल दत्त मंजन.
बाबा ढिली होते ना, कशी झाली
बाय बाई, म्हणून माझ्या वाटा जावाच्या नाही. मी का का सीधा करतो तर माझा मला माहित नाही.
बाई? ते भलती दोरी लंबी आहे, तू चाललीच जा घरी. आहे का पुन्हा तुझ्याकडे काही काही आहे?
I बाई आहे.
बाई आहे, मग ते बाईला देऊन दे टाईट वाली दोरी.
बाई जामा घ्या भाटो, चिवडा खा, एवढा खा घ्या.
अरे अजिबात मी आता चिवडा खाणार नाही म्हणतो ना.
म्हणजे तुम्ही मला चान्स नाही देणार, चिवडा नाही खाणार आहे?
तुला चान्स आहे. हा, आता मी दरोग्याची परीक्षा दिलो, त्याचा निकाल लागला, मी दरोग्यामध्ये पास झालो.
हा, हो, दरोगा.
आता मी दरोगा होईन, ते माझी दरोगीन होईल आणि तू माझा नाही.
हा, हा
हा, माझी जे हवालदाराची जागा आहे ते रिकामी झाली, ते मी तुला करून देतो. हा,
जमला भाटो.
पहिले छाती भला होता, पुन्हा दाबला. हा, तर दरोगा, मी दरोगा होईल, तू कोण हवालदार होशील, पण त्याच्यासाठी तुला एक करावं लागेल.
हा ठीक आहे भाटो, एक नाही दोन करतो.
माझ्या घरी तू चल, मी माझे कपडे काढतो, तूही तुझे कपडे काढ.
नाही बचाव
हा, का झाला?
नाही, मी असं बोंबलीन म्हणतो.
तू माणूस होस का कणीस होस, म्हणून तू असं आहेस. तुला एक सांगतो, मी माझे कपडे काढतो म्हणजे हवालदाराचे काढून फेकतो आणि दरोग्याचे लावतो. ते हवालदाराचे कपडे राहतील, तू हे कपडे काढून फेक, हवालदाराचे टाक, म्हणजे मी दरोगा.
ठीक आहे भाटो.
अरे आताच नको, आताच नको.
नाही नाही, काढलंच नाही पाहतो.
हा, म्हणजे मी दरोगा आणि तू हवालदार.
ठीक आहे भाटो.
पण त्याच्यासाठी आपल्याला एक काम करावं लागेल.
हा,
दोघालाही नाही का रेप.
कोणाचा हा नाही करू शकू
अबे ऐकून तरी घे ना, रेप म्हणजे रेप राईट करावं लागेल.
असा.
हा, त्याच्यासाठी रेप राईट म्हणजे पोलीस कसं चालते माहित आहे?
हा,
Left right left right left right. त्याच्यासाठी तुला कंबर आहे का?
कंबर आहे.
हा, चालून दाखव.
ठीक आहे.
हा,
1 2.
पीछे मोड, ते टोपली उचल आणि घराला जा.
ठीक आहे भाटो.
त्या हवालदार,
भाटो अजी तुम्ही म्हणला ना मला हवालदार बनवतो.
अरे मी म्हणलो कंबर आहे का? कंबर कशी पाहिजे पोलिसाची? टाईट पाहिजे. आणि एकसारखा रेपराईट मारावासाठी कसा व्हावा लागते?
हा
सावधान विश्राम. सावधान म्हणजे दोन्ही पाय फकात.
सावधान.
तसा नाही जमला नाही काम, आमच्या साहेबांनी तसं नाही सांगितलं. सावधान म्हणजे हा दोन्ही पाय जवळ जवळ आपटाचे आणि हे ह्या मुठी आहेत. डोळत बोट करून.
ठीक आहे भाऊजी, तुम्ही फक्त म्हणा, मी तयार.
नो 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 हाली नो डुलिंग. आणि विश्राम म्हणजे भाकर. कोण बाय?
बरा झाला भाऊजी, मोजक्या जागेवर नाही लागले तर, नाही तर माणूस कधीच.
विश्राम म्हणजे असा पाय उचलले, हा असा बांधणे, हा पाय हा असा मागे धुवाचा आहे ना, त्याला बंद करून ठेवणे.
ठीक आहे, ठीक आहे भाऊजी.
हा हा आता असा कर, सावधान, शाबास, विश्राम. ते टोपली उचल आणि तू घराला. अबे सावधान म्हणजे हे दोन्ही पाय उचलून असा आपटाचा, नो हालिंग नो डुलिंग.
आता काय झालं भाऊजी? ठीक आहे भाऊजी.
आणि विश्राम म्हणजे असं करायचं. मन सावधान. तू सावधान होतास का विश्राम होतास?
का होतो का? पण झालो काहीतरी.
हा, झाला काहीतरी.
ठीक आहे भाऊजी,
हा आता एक साथ पहिले डावा उचलावचा, उजव्यावर आपटावचा, उजला उचलावचा, डाव्याच्या पुढा फेकावचा.
ठीक आहे भाऊजी.
समजला? एक साथ सावधान, लेफ्ट राईट सुरू करेंगे. नाही ते बाई येते ना डान्स करते, हा डान्स करायचा होता,
तुम्ही म्हणले ना भाऊजी का डाव्यावर उजवा ठेवायचा.
तसं नाही.
ठीक आहे भाऊजी, जमला.
हा चल धर.
आता असा घालतो.